काल आम्ही गेलो होतो मोहोळ येथील वडवळ या गावी श्री नागनाथ देवाला. हे सगळे आम्ही चाललोय पिकअपमध्ये. सविता काकी, ज्योतिताई, इमला मावशी, काकी. हे बघा, काकी किती छान आवाजात श्रावण मासातील गाणी म्हणत आहेत. ही परंपरा जी आहे ती आता हळूहळू बुडत चालली आहे. आता नवीन मुलींनीही हे सगळं शिकायला पाहिजे. म्हणजे आपले जी चालीरीती आहेत आपल्या पूर्वजांनी ठेवलेल्या, त्या लुप्त होणार नाहीत. इमला मावशी पण गाण्याचा प्रयत्न करत होत्या. आम्ही त्यांच्या पाठीमागं सूर लावत होतो.
मावशी.
हे आलं मंदिर. मग मंदिरात पण खूप गर्दी होती. हे बघा, आम्ही लाईनमध्ये आणि मंदिराच्या समोर खूप छान रांगोळी काढली होती. हे बघा ओम. मला जेवढं जमलं तेवढं मी घेतलंय. हे आता आतमध्ये गेलो. नंतर हे आहे मेन मंदिराचं ठिकाण आणि वातावरण बघा किती छान झालं आणि तिकडं मंदिराचं शिखर दिसतंय.